जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांचेकडून इचलकरंजी येथील पूर परिस्थितीची पाहणी. गेले काही दिवस इचलकरंजीसह सर्वत्र मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात महापुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे. महापूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आज गुरुवार दि. 21 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी इचलकरंजी शहरास भेट देऊन महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या समवेत शहरातील पूर परिस्थितीची पाहणी करून संभाव्य महापुराच्या परिस्थितीचा आढावा घेतला. इचलकरंजी शहरातील मागील काही वर्षांची पूर परिस्थिती विचारात घेऊन निर्माण होणाऱ्या संभाव्य परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन आपत्तीकालीन परिस्थितीमध्ये यंत्रणा कार्यान्वित करून महानगरपालिका प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. यावेळी आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी इचलकरंजी शहरात निर्माण होणाऱ्या पूर परिस्थितीची तसेच संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेकडून करण्यात येत असलेल्या उपाययोजनांची सविस्तर माहिती जिल्हाधिकारी यांना देऊन महानगरपालिकेची यंत्रणा संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यासाठी सुसज्ज असल्याची माहिती दिली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी शहरातील पूर क्षेत्रातील नागरिकांनी सतर्क राहावे आणि वेळीच स्थलांतरित होण्याचे आवाहन केले. यावेळी उपविभागीय अधिकारी दीपक शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, पोलीस निरीक्षक दिलीप पवार, आपत्ती व्यवस्थापन प्रमुख संजय कांबळे, आरोग्य अधिकारी दुरुगडकर, सचिन भुते यांच्यासह आपत्ती व्यवस्थापन विभाग, यांत्रिक बोटीवरील जवान व अग्निशमन दलातील फायर फायटर्स जवान तुषार हेगडे तसेच पोलीस बॉईज असोसिएशनची टीम यांचेसह महापालिका अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मागच्या 3 दिवसापासून जो काही पाऊस सुरू होता, विशेषतः जो धरण क्षेत्रामध्ये आणि घाट एरियामध्ये जो पाऊस सुरू होता, त्यामुळे आपली राजाराम बंधाऱ्याची पातळी असेल, इचलकरंजी पुलाची पातळी असेल किंवा नरसिंहवाडी च्या ठिकाणच्या पुलाची पातळी असेल, ती वेगाने मागच्या 3 दिवसामध्ये वाढली. परंतु सुदैवाने कालपासून पाऊस कमी झालेला आहे. त्यामुळे जी आपली मुख्य धरणं आहेत, कोयना धरणातला जो विसर्ग काल 95,000वरती गेलेला तो 70,000वरती आलेला आहे. वारणेचा जो विसर्ग काल 30,000 प्लस गेलेला होता तो आता 7,000वरती आलेला आहे. राधानगरीमधला विसर्ग 4,300 पर्यंत सकाळी आलेला आहे. त्यामुळे ज्या लेवल आहेत त्या लेवल आता राजाराम बंधाऱ्याची लेवल 43 वरती स्टेबल झालेली दिसत आहे. इचलकरंजी पुलाची इथली लेवल आहे ती 65 फूट 8 इंच आता आहे. आपली इशारा पातळी 68 फूट आणि धोका पातळी 71 फूट आहे, त्याच्या खाली ही लेवल आहे. सुदैवाने इचलकरंजी शहरामध्ये अजूनही निवासी भागामध्ये पाणी गेलेलं नाही आणि आता पाऊस ओसरला असल्यामुळे निवासी भागामध्ये पाणी जाण्याची इचलकरंजी शहरामध्ये शक्यता नाही. कुरुंदवाडमध्ये काही 20 ते 25 घरामध्ये पाणी गेलेलं होतं, त्या लोकांना आपण शिफ्ट केलेलं आहे. आणि कुरुंदवाडमध्ये पाणी आता थोड्या थोड्या इंचाने वाढत आहे. त्याचा इफेक्ट आहे तो स्टॅबिलायझेशनला येण्यासाठी एक 7 ते 8 तास कदाचित जास्तीत जास्त लागतील. हे सर्व पाण्याच्या विसर्गावरती आणि ज्या लेवल्स आपण मॉनिटर करतो त्याच्यावरती प्रशासन लक्ष ठेवून आहे. सर्व आमची यंत्रणा आहे ती फील्डवरती आहे आणि येणाऱ्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार आहे. परंतु सुदैवाने पावसाचा जोर ओसरल्याने परिस्थिती नियंत्रणामध्ये येईल, यापेक्षा लेवल वाढतील असं दिसत नाही. तरी सर्व नागरिकांना नम्र आवाहन आहे, आता जे रस्त्यावरती पाणी ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी वाहनं टाकणं किंवा स्वतः जाणं लोकांनी टाळावं आणि पुढचे 2 दिवस पाणीची लेवल कमी होण्यासाठी जर पावसाचा जोर जो ओसरलेला आहे तो असाच जर राहिला, पाऊस कमी राहिला तर पुढचे 2 ते 3 दिवस पाणी कमी होण्यासाठी लागतील. तोपर्यंत नागरिकांनी काळजी घ्यावी. वाहत्या पाण्यामध्ये किंवा रस्त्यावरती पाणी असताना त्यामध्ये जाणं टाळावं आणि प्रशासनाकडून ज्या ज्या सूचना दिल्या जातील त्याचं पालन करावं.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.